छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी शासकीय परिचारिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने कर्मचारी सहभागी झाले होते. पद मंजूर नसताना नवीन कक्षाची उभारणी करू नका, जास्तीचे कक्ष झाले तर आम्हाला योग्य पद्धतीने रुग्णांची सेवा करता येत नाही, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पाहुयात.
हमार यूनियन, हम सब, हम सब, ओ शासकों, होश में आके बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे अपने हक, भूलो मत, भूलो मत। हम सब एक हैं, हम सब।
मी इंदुमती थोरात, अध्यक्ष, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन आणि सचिव, शासकीय परिचारिका, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय औरंगाबाद. एक वर्षापासनं आम्ही प्रशासनाला निवेदनं देत आहोत की घाटीमध्ये कुठलाही नवीन कक्ष उघडू नका, कारण पदं मंजूर नसताना कक्ष उघडले जातात आणि आहे त्या परिचारिकावरती कामाचा लोड येतो आणि त्यामुळं रुग्णसेवा म्हणावी तशी आम्हाला करता येत नाही. आणि असे असताना देखील C V T S building म्हणून एक सी व्ही टी एस म्हणजे त्या ठिकाणी हार्टचे ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन नाही पण अँजिओग्राफी वगैरे असं होत होतं. आणि त्या ठिकाणी जी पार्किंग आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आर्थोचा वॉर्ड तयार केला आहे आणि तो वॉर्ड इतका कंजेस्टेड वॉर्ड आहे, इतकी घाण आहे. त्या वॉर्डमध्ये इलेक् इलेक्ट्रिकची डी पी आहे. असे असताना देखील प्रा त्या ठिकाणच्या एच ओ डींच्या मनमानीपणाने ते तो वार्ड त्या ठिकाणी उघडलेला केलेला आहे. आणि जनावरं जसे आपण गोठ्यात गोठासुद्धा आपण दररोज स्वच्छ करतो तरी आपल्याला म्हणजे असं वाटतं की नाही जनावरांना आपण मोकळं सोडावं, पण त्या ठिकाणी माणसांना त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि या रुग्णांसाठी म्हणून आजचं आमचं आंदोलन आहे आणि या ठिकाणी हा वार्ड सुरू करू नये अशी आमची प्रशासनाला आम्ही एक वर्षापासून वारंवार विनंती करूनही प्रशासनाचे प्रशासन टसकी मस होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ओटी सुरू करायची, वरती ओटी सुरू करायची. आज संडास बाथरूमचे दरवाजे जर तुटलेले असतील ते जर पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीचे तर कुठलेही कामं होत नाही आणि आम्ही त्याला खूप वैतागलेले आहोत. असं असताना पी डब्ल्यू डीनी मग या ठिकाणचं बांधकाम कसं काय केलं, ओटी न रिन्युएशन नवीन कशी काय केली, हे हे सगळं आम्ही प्रशासनाला विचारलं असताना या प्रश्नांची उत्तरं आम्हाला दिली जात नाही. आणि त्यापेक्षा भयंकर म्हणजे इनप्लॅन्ट म्हणून जे लो शासनाने प्रशास इथल्या प्रशासनाने परचेस केलेले आहेत, जवळजवळ दोन ते तीन कोटीचे ते इनप्लॅन्ट ओ टीमध्ये पडून आहेत, ते डॉक्टर वापरत नाही आणि पेशंटला नाहक भूदंड होतो आणि त्यांना बा पंधरा पंधरा ते सोळा हजाराचे इनप्लॅन्ट बाहेरून एजंटकडनं खरेदी करावे लागतात. यालासुद्धा आमचा विरोध आहे की ह्या इम्प्लांटची काहीतरी विल्हेवाट लावा. या आणि अशा अनेक हॉस्पिटलच्या अडचणी आहेत. दाखवलं जातं की या ठिकाणी सगळं सुरळीत चालले, परंतु सगळीकडं अनेक आम्हाला अडचणींना काम करत असताना तोंड द्यावं लागतं आणि प्रशासनाला वारंवार विनंत्या करून, निवेदनं देऊन प्रशासनाने त्याची नोंद घेतली नाही, म्हणून रुग्णांसाठी आज आमचं हे आंदोलन आहे.